नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
जागतिक पर्यावरण दिन हा निसर्गाशी नाळ जोडण्याचा आणि भविष्यातील हरित वारसा निर्माण करण्याचा संकल्प घेण्याचा दिवस. या दिवसाचं औचित्य साधून फुलंब्री तालुक्यातील ममनाबाद येथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली हरित प्रकल्प लोकसहभागातून समृद्ध निसर्ग या संकल्पनेअंतर्गत भव्य वृक्षारोपणचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी पर्यावरण रक्षणाची गरज अधोरेखित करत प्रत्येक लावलेले रोप हे भविष्यातील जीवनाचं मूळ आहे असं सांगून उपस्थितांना प्रेरणा दिली. कार्यक्रमाला फुलंब्रीचे तहसीलदार संजीव राऊत, मंडळ अधिकारी दौंडकर, ग्राममहसूल अधिकारी वंदना सरदार, सरपंच रुक्माबाई पांडुरंग हावळे, पोलीस पाटील भगवानराव म्हस्के, ग्रामविकास अधिकारी गायकवाड, तंटामुक्त अध्यक्ष एकनाथ मस्के, माजी सरपंच शिवाजी हावळे, प्रकाश कापसे, रामेश्वर पांडे, रेणुका कापसे, मंजुषा पांडे, द्रुपदा पांडे, मधुकर हावळे आदींसह गावकऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या हस्तेही वृक्षारोपण करण्यात आलंय, ज्यामुळे उपक्रमात पुढील पिढीचीही सक्रिय भूमिका अधोरेखित झाली. हा उपक्रम केवळ वृक्षारोपणापुरता मर्यादित न राहता ममनाबाद ग्रामस्थांच्या एकजुटीने निसर्ग संवर्धनाचा ठोस संदेश देणारा झालाय. Bureau report, star Marathi news, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.